हे गाईज वेलकम बॅक टू माय चॅनल लाईफ ऑफ नेटवर्कर नमस्कार मंडळी मी रेखा सर्व तुमचं मनापासून स्वागत करते तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हे अमृतज्यूसचे सहा फायदे हो एक नाही दोन नाही सहा फायदे सहा फायदे असे की पोटात गेल्या गेल्या हे तुमच्या शरीरावरती कसं काम करतं अवघ्या चार ते पाच दिवसांमध्येच तुम्हाला अमृतज्यूसचे हे चार प्रामुख्याने फायदे पाहायला मिळतील जसं की तुम्हाला खूप जबरदस्त अशी छान झोप लागेल जी कधीही लागली नसेल निद्रानाश ज्याला असेल त्याने अमृतज्यूस जरूर आणि जरूर ट्राय करावं फायदा नंबर दोन की तुम्हाला उत्तम अशी भूक लागते कडकडून कर अशी भूक लागते जी ओरिजिनल भूक असते त्यावेळेस तुम्हाला खाल्लंच पाहिजे त्याच्यानंतर फायदा नंबर तीन की तुमचं पोट इतक्या उत्कृष्ट रिरित्या साफ होतं क्लीन होतं कॉन्स्टिपेशन असेल तरी निरोगी असाल तरी खूप दिवसाची खूप वर्षानुवर्षाची जी काही आपल्या पोटामध्ये साचलेली घाण आहे ती ग्रॅज्युअली आपली हळूहळू आपल्या शरीरातून बाहेर येतात पूर्ण बॉडी डिटॉक्स होते ठीक आहे आणि त्याच्यानंतर अत्यंत खरंच खूप कमादीचा अनुभव असतो तो चौथा फायदा फायदा नंबर नंबर चार असा आहे की ट्रीमेंटनेस अशी एनर्जी तुमच्यामध्ये येते म्हणजे तुम्हाला थकवा हा जाणवतच नाही तुमचा एनर्जी लेवल हा दुपटीने तिपटीने वाढलेला असतो त्याच्यामुळे खूप प्रेम करतात ज्यावेळेस कोणी नवीन युजर असतात ते अमृतज्यूसचं सेवन करतात आणि ते थांबत नाही मग कौतुक करण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही म्हणून ते वारंवार लोकांना प्रमोट करतात अमृतज्यूसं आणि पाचवा फायदा असा की ग्रॅज्युअली तुमचा कुठलाही आजार असो शरीरातला कुठलाही आजार असो अगदी मूळव्याध मुतखडा थायरॉईड बी पी शुगर किंवा एड्स टी बी किंवा कॅन्सर पॅरॅलिसिस यासारखे दूरधर आजारसुद्धा ग्रॅज्युअली तुमच्या तीन महिन्याच्या कोर्समध्ये चार महिन्याच्या कोर्समध्ये पूर्णतः बरे होतात जर तुमचा आजार तीन चार वर्षाचा असेल जर त्याच्यापेक्षाही जास्त असेल तर पंधरा दिवसाचा गॅप देऊन आपल्याला हा कोर्स रिपीट करावा लागतो ठीक आहे पण आजार हा तुमचा ग्रॅज्युअली कमी होणार आहे हे तुम्हाला दिसणार आहे पाचवा फायदा झाला आता सहावा फायदा साववा फायदा असा असेल की आ, तुमच्या शरीरामध्ये माहीत असलेले आणि माहीत नसलेले सगळे आजार बरे होतात हे एक म्हणतात नाही का बोनस पॉईंट आहे अमृतजसचे बोनस गुण म्हणू आपण त्याला कारण कसं असतं की काही आपण ॲलोपॅथीमध्ये बघतो की आपल्याला काही सेवरल आजार असतात किंवा आपल्याला काही आजार असतात स्पेसिफिक आजारांसाठी आपण दवाखान्यात जातो आणि तीच आजारासाठी ती ते लोक ते मेडि, आ, मेडि आ, मेडिकेशन देतात आणि ते आजार आपले सप्रेस होतात बरे होत नाही सप्रेस होतात पण इथे आयुर्वेदामध्ये तसं नाही आहे आयुर्वेदामध्ये कसं आहे की तुम्ही जे काही औषधी तुम्ही वापरता ते तुमच्या संपूर्ण शरीरावरती त्याचा प्रभाव होत असतो त्याच्यामुळे तुम्हाला माहीत असलेले आणि माहीत नसलेले सगळेच आजार बरे होतात म्हणजे मल्टिपल आजारवर काम करणारं हे आपला अमर्जस आहे त्याच्यामुळे याचा वापर करणं खूप गरजेचं आहे आजच ऑर्डर करा आणि मागून घ्या